जय शिवराय सर्वांना. आवाज येतोय? आमच्या सर्व लाईव्ह असणाऱ्या सहकारी मित्रांना विनंती की आवाज येतोय का कमेंट करून सांगायची. आज आपण खास या विषयावर या ठिकाणी संवाद साधणार आहोत. बांधवांनो, एकोणीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असतो आणि याही वर्षी त्याच मोठ्या थाटामाट्या थाटामाटामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव सोहळा साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला एक नम्रपूर्वक विनंती या ठिकाणी मी करणार आहे. एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव सोहळा हा आपल्याला एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा करायचा आहे. आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास गावगाड्यातील, ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी आपल्याला हा जन्मोत्सव सोहळा हा डीजेच्या तालावरती नाचून नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता राजमाता जिजाऊ महासाहेब, त्याचबरोबर संत गाडगे बाबा, जे जे महापुरुष ज्यांनी या राष्ट्राच्या उद्धारासाठी काम केलं, खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनांचा जा जीवनचरित्रांचा जागर व्हावा याकरता आपल्याला हा शिवजन्मोत्सव सोहळा व्याख्यानाच्या माध्यमातून, सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना डीजेच्या तालावरती नव्हे, तर त्यांचा खरा इतिहास जोपर्यंत आपण वाचून मला वाटतं हा जयंती उत्सव सोहळा साजरा करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवांना छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज हे सर्वच महापुरुष कळणार नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर आपल्याला महापुरुष समजून घ्यायचे असतील तर त्यांच्या इतिहास ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल, तर आणि तरच खऱ्या अर्थानं महापुरुष आपल्याला समजतील असं या ठिकाणी आपण सांगतो. म्हणून जयंती साजरी करण्याच्या अनेक पद्धत आहेत. काही ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर आपण डीजेवरती खर्च करतो, ठीक आहे, तेही केलं पाहिजेच, पण खऱ्या अर्थानं सर्वात महत्त्वाची आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज बांधवांनो आपल्याला आहे. आज पाठीमागच्या एक दहा वर्षाच्या काळामध्ये पाहिलं, शेतकऱ्यांच्या एकीकडे आत्महत्या वाढताना आपण पाहत आहोतच, सोबतच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे आपले सहकारी मित्र सुद्धा आत्महत्या करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना कशा पद्धतीने संकट आले आणि त्या संकटावर महाराजांनी कशा पद्धतीने मात केला, मला वाटतं तो छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक संकटातला प्रसंग मला वाटतं आज आमच्या गावगाड्यातील ग्रामीण भागातील तरुणांपर्यंत पोहोचला तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आत्महत्या रोखण्यासाठी मला वाटतं आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. आणि म्हणून मी आजच्या लाईव्हच्या माध्यमातून एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करणार आहे, आपापल्या भागामध्ये जयंती उत्सव साजरा करत असताना आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून साजरा करावा. ग्रामीण भागातील एखाद्या शालेय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्याची प्रचंड आवड आहे, त्याची परिस्थिती नाहीये, तर त्यांना त्या ठिकाणी शिवचरित्रांचे पुस्तकं असतील, शैक्षणिक साहित्य असेल, त्या माध्यमातून साजरा करावा, अशीच माझी प्रामाणिक आजच्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती. कारण बांधवांनो, काळ फार बदललाय. आज आपण आपल्याच माणसाला सहकार्य करणं गरजेचं आहे. तसं तर मराठी माणसाला सहकार्य करणं हे आज सध्याच्या काळामध्ये फार महत्त्वाचं झालेलं आहे, कारण आपण आपल्याच माणसाला खेचून त्याला संपवण्याचा प्रयत्न करत असतो. मला वाटतं हे शिवचरित्र शिकवत नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला हे शिकवतात की सर्वांना सोबत घेऊन आपण एकत्र येऊन एक चांगल्या पद्धतीने आपला सर्वांचा विकास करून घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी मला वाटतं त्यांचा जयंती उत्सव सोहळा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे सांस्कृतिक असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, सांस्कृतिक, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल किंवा एखाद्या गोरगरीब गरजूंना त्या ठिकाणी साहित्य वाटप असेल, अशा माध्यमातून साजरा करूया. तर आणि तरच खऱ्या अर्थानं मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी केली आणि ती सार्थ ठरेल. एवढंच आजच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. काल एक दोन मित्रांचा फोन आला, सर <clears throat> तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला सांगा की जयंती साजरी कशी करावी. तर त्या माध्यमातून आज आपल्यासमोर या ठिकाणी दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न केला. असो, असंच आपण दैनंदिन दररोज लाईव्ह येऊ आणि सर्वांना सूचना करत राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. बोलत असताना काही वेडावाकडा शब्द पडला असेल तर तुमचा सहकारी या मित्रानं तो शब्द माझ्याकडे पाठवा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. मी siddheshwar Vasantrao solanke, सूत्रसंचालक तथा निवेदक. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.